नमस्कार मित्रांनो, तर आज बघणार आहे आपण एक नवीन एक अपडेट. त्यात बघूया गट कोणकोणते आहेत, बक्षिसे कुठले कुठले आहेत आणि प्रवेश फी किती आहे. बॉस सर्कल कागल आयोजित नामदार हसीनसो मुश्रीफ साहेब यांच्या सलग सहाव्यांदा निवडून आल्याबद्दल त्यांच्या लीडच्या 10 पटीत बक्षिसे भव्य दिव्य बैलगाडी शर्यत व घोडागाडी शर्यत बेनाडी माळ. मित्रांनो, पहिला गट आहे एक कधी न पळलेला नवतर व एक जनरल घोडागाडी शर्यत आणि प्रथम क्रमांक आहे 7,000 रुपये, द्वितीय क्रमांक आहे 5,000 रुपये आणि तृतीय क्रमांक आहे 3,000 रुपये आणि याची प्रवेश फी आहे 700 रुपये. आणि दुसरा गट आहे एक जनरलचा घोडा व एक ब गटाचा घोडा आणि प्रथम क्रमांक आहे 10,000 रुपये, द्वितीय क्रमांक आहे 7,000 रुपये आणि तृतीय क्रमांक आहे 5,000 रुपये आणि याची प्रवेश फी आहे 1,000 रुपये. इंग्लिश गोडी चालणार नाहीत. आणि तिसरा गट आहे एक आदत व एक दुसरा बैलगाडी शर्यत आणि प्रथम क्रमांक आहे 15,000, द्वितीय क्रमांक आहे 10,000 रुपये आणि तृतीय क्रमांक आहे 7,000 रुपये आणि याची प्रवेश फी आहे 1,500 रुपये. चौथा गट आहे जनरल एक घोडा व एक बैलगाडी शर्यत आणि प्रथम क्रमांक आहे 15,000, द्वितीय क्रमांक आहे 10,000 आणि तृतीय क्रमांक आहे 7,000 आणि याची प्रवेश फी आहे 1,500 रुपये. पाचवा गट आहे जनरल ब गट बैलगाडी शर्यत. प्रथम क्रमांक आहे 30,000, द्वितीय क्रमांक आहे 20,000 रुपये आणि तृतीय क्रमांक आहे 10,000 रुपये आणि याची प्रवेश फी आहे 3,000 रुपये. शेवटचा गट म्हणजे जनरल अ गट आणि जनरल गटाचं पहिलं बक्षीस आहे प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे 75,000 रुपये आणि तृतीय क्रमांक आहे 50,000 रुपये. तर अशा तऱ्हेने 6 गटांमध्ये मैदान हे पार पडणार आहे मित्रांनो. नियम व अटी. शर्यत ही विना काठी लाठी होईल. गाडीच्या मागे मोटरसायकल लावायची नाही. चालक जनावरास दुखापत झाल्यास आयोजक जबाबदार राहणार नाहीत. संयोजक समिती व पंचाचा निर्णय अखेरचा राहील. लाठीकाठी केल्यास चालक व मालकासहित बेनाडी माळ्यात 1 वर्ष बंदी घालण्यात येईल.